नमस्कार मित्रांनो, मी DR.Pratik Dipak Salunkhe, Harikrishna clinic, Katrang road, Khopoli. आयुर्वेद ही बहुधा सर्वात जुनी वैद्यक पद्धती आहे. इतर पारंपरिक पद्धतीप्रमाणे आयुर्वेद फक्त औषधांचा संग्रह नव्हे, तर आयुर्वेद ही जुनी, परिपूर्ण आणि सुव्यवस्थित चिकित्सा प्रणाली आहे. धन्यवाद. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर साळुंके. चरकामध्ये एक सूत्र आलंय, चरक सूत्रस्थानामध्ये, सो अयम आयुर्वेदा हा शाश्वतो निर्दिश्यते अनादित्वात स्वभाव संसिद्धी लक्षणत्वात. चरक सूत्रस्थान 30/25. म्हणजे आयुर्वेद हे काल, आज आणि उद्या असणारं शाश्वत असे शास्त्र आहे, अनादी आहे. तसेच त्याच्या विस्ताराला मर्यादा नाहीत. प्लस आयुर्वेदामध्ये वृद्धिंगत होणारं शास्त्र असा त्याचा स्वभावच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी DR.Pratik Salunkhe, Harikrishna clinic, Katrang road, Khopoli. पाणी हा जीवनातला एक आवश्यक घटक आहे. आयुर्वेदामध्ये पाण्याबद्दल काय सांगितलंय? पाणी कसं प्यायचं, किती लिटर प्यायचं, दिवसातनं किती वेळा प्यायचं? आयुर्वेदात असं सांगितलं की तहान लागल्याशिवाय पाणी पिऊ नये. तहान लागली तरच थोडेसे पाणी प्यावे. आपल्या घशाला तहान लागते, त्याच्यामुळे घसा ओला होईल किंवा आपली तहान भागेल इथपर्यंतच पाणी प्यावं. खूप पाणी पिऊ नये. पाणी समोर आहे आणि पाणी पिण्याची खूप गरज आहे म्हणून पाणी प्यावं असं आयुर्वेदाने सांगितलेलं नाही. तहान लागली तरच पाणी प्यावं. दुसरा नियम असा आहे की सकाळी उपाशी पोटी किंवा जेवणाच्या आधी पाणी पिऊ नये. त्याने गॅस तयार होतो पोटामध्ये आणि अपचन तयार होतं. तसेच वायू, वातरोग, वाताचे 80 रोग सांगितलेले आहेत आयुर्वेदामध्ये, ते वाताचे रोग होतात. त्यामुळे शक्यतो सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी पाणी पिणं हे टाळावं. तसेच जेवणाच्या आधी पाणी पिऊ नये. रात्री झोपताना माणूस उपाशी असतो म्हणून रात्री झोपताना पाणी पिऊ नये. जेवणानंतर 45 मिनिटानंतर पाणी प्यावं. जेवणानंतर 2.5 तासानंतर पाणी पिऊ नये. तसेच रात्री झोपेतून उठलो, लघवीला आली आहे, मी उठलो आणि त्याच्यानंतर बाथरूमनंतर परत आलो किंवा बाथरूमला जायच्या आधी पाणी पिऊ नये. कृपया करून हे लक्षात ठेवावे की रात्री झोपेतून उठल्यानंतर पाणी पिऊ नये. ठीक आहे. तिसरा नियम काय असेल की बाबा पाणी हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार किती प्यायला हवं, म्हणजे वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती. जेव्हा आपलं शरीर आपल्याशी बोलतं की बाबा मला आता घशाला कोरड पडली आहे, मला तहान लागली आहे, हे आपली लक्षणं आपल्याला जाणवत असतात, तेव्हाच पाणी प्यावं हे लक्षात ठेवा. तसेच पाणी पिण्यासाठीचे नियम हे आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे आपण पाळले असता आपल्याला कुठलेही आजार होत नाही, आपलं शरीर निरोगी राहतं. धन्यवाद.